श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि जनसेवक नानासाहेब कोथंबिरे यांचा वाढदिवस शहरात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला या निमित्तानं सकाळी शहरातील सर्व प्रमुख मंदिरांमध्ये नानासाहेब कोथंबिरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली त्यानंतर शनी मारुती मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं ज्यामध्ये युवकांनी अगदी उत्साहानं सहभाग घेतला सायंकाळी राम मंदिर इथं आयोजित प्रमुख कार्यक्रमात नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचारी महिला आणि पुरुषांना नानासाहेब कोथिंबिरिया यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं कर्मचाऱ्याला भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव केला गेला यावेळी उपस्थित मान्यवरांनी नानासाहेब यांच्या समाजाभिमुख कार्याचं कौतुक करत वाढदिवस सर्वसामान्य जनतेसोबत साजरा करण्याच्या त्यांच्या या उपक्रमाचं अभिनंदन कलि कार्यक्रमाला नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते परिवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते नमस्कार आज माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी जे काही दिनक्रमण आखला होता त्या पद्धतीने आज मी या ठिकाणी साळणदेवी मंदिर असेल खंडोबा मंदिर असेल संत शेख मोहम्मद महाराज असल रेणुका माता मंदिर असेल त्याचबरोबर शंभू महादेव असेल तात्यांच्या मठावरती असेल अशा या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन माझ्या या ठिकाणी वाढदिवसाला सुरुवात केली सुरुवात केल्यानंतर मी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं मी या ठिकाणी रक्तदान आयोजन केलं होतं त्यामध्ये या माझं म्हणजे आज मला चव्वेचाळीस पूर्ण होऊन मध्ये पदार्पण होतं योगायोग असा की तिथं पण चव्वेचाळीसच रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत त्याचबरोबर आत्ताच मी या ठिकाणी आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचे या ठिकाणी जे दिवाळीची भेट होती त्यांना मी या ठिकाणी भेट देऊन छोटासा वाढदिवस त्यांच्यामध्ये साजरा केलेला आहे हे उपक्रम करीत असताना माझ्या माझ्या माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व माझा मित्रपर परिवार बापू असतील कांतीलाल कोथिंबरे असतील अशोक भाऊ असतील आमचे साळुंदीव तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील श्रीगोंद्या शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी असतील मित्रमंडळी असतील यांनी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर या ठिकाणी कौतुकाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार